गाव म्हटलं की सगळ्यांना छान वाटतं, एकदम प्रसन्न असतं वातावरण गावाकडचं. तसंच मोकळी खेळती हवा असते, खूपच मस्त. आणि एक दोन दिवसापासून वातावरण एकदम मस्त झालेलं आहे, एकदम पावसाळी वातावरण आहे. तर कधी ऊनसुद्धा पडतं, खूपच मस्त वाटतंय गावाकडे बघू शकता. आणि एकदम घराच्या समोरच आपल्या इथे लसूण आहे शेतामध्ये, लसणाच्या साईडला कांदे देखील लावलेले आहेत. तर 15-20 दिवस झाले तर त्या लसणामध्ये सुद्धा बऱ्याच भाज्या लावलेल्या आहेत. तर बघू शकता हे वांगं 2-3 वर्षापासून असंच आहे. हे कट केलं की पुन्हा उगवतं आणि त्याला बघू शकता घरच्या पुरते वांगे निघतातच. आता हे झाड एकदमच असं वाळल्यासारखं झालेलं आहे वरच्या साईडला आणि खालून त्याला पाल्होरी किंवा पानं फुटलेली आहेत आणि छोटे छोटे वांगेसुद्धा मस्त कोवळे गावरान टाईप वांगेसुद्धा आलेले आहेत. बघू शकता झाड पूर्णपणे वाळलेलं आहे. तुम्हाला आजपासून 2-4 दिवस गावाकडचे व्हिडिओ बघायला भेटतील, तसे ब्लॉगसुद्धा मी टाकण्याचा प्रयत्न करेल आणि गावाकडच्या रेसिपीज तर हमखास येतीलच येतील. खूपच मस्त असं गावाकडचं वातावरण असतं, एकदम प्रसन्न करणारं. तर बघू शकता मस्त हे वांगे आहेत, 2-3 वांगे आलेले आहेत. वांग्याचं झाड पूर्ण वाळलं, परंतु पुन्हा त्याला पाल्होरी फुटलेली आहे. पाल्होरी म्हणजे त्याला कवळे पानं फुटतात त्याला पाल्होरी म्हणतात, ते फुटलेले आहे किंवा पालवे देखील म्हटलं जातं. तर त्याला वांगे आलेले आहेत. तिथं मोहरीचं झाडसुद्धा आहेत, काही मोहरीचे सुद्धा अशा झाडे अशी मोहरी वगैरे पडलेली असते ना, त्यानेच लगेच झाड तयार होतं आणि त्याचीसुद्धा पानाची भाजी केली जाते. तीसुद्धा मस्त हटून अशा पालक भाजीसारखीच लागते. तर घरासमोर गाय आहे, 2-3 शेळ्या आहेत, त्या बसलेल्या आहेत मस्त दुपारच्या भरी. तर त्यानंतर इथे बघू शकता घराच्या समोरचाच परिसर आहे एवढा. त्यानंतर इथे एक थोडंसं बारं आहे, म्हणजे आपलं असं पाणी वगैरे येतं ना, तिथे ते पाणी आहे एकदम घराच्या समोरच. तिथे एक दंड आहे आणि दंडाला इथे आळूची पानं आहेत, एकदम कोवळी असे गावरान आळू आहेत आणि तिथेच गवती चहा आहेत, बरेच झाडं वगैरे आहेत आणि त्या बाऱ्याच्या साईडलाच थोडासा लसूणसुद्धा आणि हा लसूणसुद्धा गावरान आहे. तुम्हाला जर ब्लॉग बघायचे असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ जर छोटासा काढलेला आहे, आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. कसा वाटला ते सुद्धा कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला कोणती रेसिपी बघायची आहे गावाकडची किंवा असेच ब्लॉग बघायचे असतील तर हे सुद्धा मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर असं मस्त असं सुंदर असं वातावरण झालेलं आहे गावाकडचं, एकदम पावसाळी. तर घरासमोरच मस्त एका साईडला ॲलोवेरा किंवा आपण जे कोरफड म्हणतो तिचं एक पूर्ण असं गट्टा आहे, खूपच मस्त अशी कोरफड आहे आणि त्यासोबत साईडला झेंडू, भरपूर झेंडू आहे, ते गावरान झेंडू आहे, याचा सुगंध खूपच छान येतो. तर एकदम मन असं प्रसन्न होतं सकाळी सकाळी, तर एकदम छान वाटतं. तर उद्यासुद्धा मी तुम्हाला सकाळचा व्हिडिओ किंवा सकाळचं वातावरण दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.